सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सत्तेच्या सिमेंटमुळे महायुती सरकार राज्यात टिकून तर वाटचाल अधोगतीकडे, बाळासाहेब थोरात. महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली, त्यांना काही दिले नाही. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना फसवलं. आमदारांच्या मारामाऱ्या सुरू आहेत. मंत्र्यांनी कसे वागावे हे सांगण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. अनेक मंत्री पैशाचे घोटाळे करत आहेत. मोठा भ्रष्टाचार झाला आहे. मुख्यमंत्री त्यांच्यावर पांघरून घालत आहेत. अशी राज्याची दयनीय परिस्थिती आहे. महायुती सरकारमुळे महाराष्ट्राची वाटचाल अधोगतीकडे सुरू असून सत्तेच्या सिमेंटमुळे राज्यात महायुती सरकार टिकून असल्याची टीका काँग्रेसचे राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारवर केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
राहिला, अनेक मंत्रिपदं भूषवली. सध्याचे जे मंत्रिमंडळ आहे त्यातल्या मंत्र्यांची वक्तव्य पाहिलं, काय मंत्र्यांनी कसं वागावं असं वाटतं?
नाही नाही एकंदर संपूर्ण महाराष्ट्राचीच एक अधोगती झालेली आहे असं दिसतंय. अधोगतीकडे आपण खूप चाललेलो आहे, वेगानं चाललेलो असं चित्र आहे. कोण काय करतंय, कशा पद्धतीनं वागतंय, कसं बोलतंय याच्या काही धरबंध राहिलेला नाही. मोठ्या माणसाची इज्जत घेणं याच्यात मोठेपणा झालेला आहे आणि चांगल्या चांगल्या व्यक्तिमत्वाच्या, वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाच्या सहजपणे कुणीतरी टार्गेट असलेल्या अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व त्यांची इज्जत घेत असताना दिसते. आता याच्यात काय आमदार आमदार काय आता आमदाराचे भाऊ बी आता गोळीबार करायला लागलेत. आमदारांनी तर केलाच होता पोलीस स्टेशनला, आता आमदाराच्या भावानं गोळीबार केलाय. बीडमध्ये झालं ते आपण पाहिले.